नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे Sawant palace Ratnagiri T R P. तर माझ्या आर पी नंबर प्लेट बदलण्यासाठी.
H S.
तर माझे मी आता गाडीचे नंबर प्लेट बदलले. हा त्यांचा इथे डेपो आहे म्हणजे बदलण्याचा, रुद्र पी you C centre. त्या सेंटरमध्ये ते रुद्र पी you C सेंटरच्या पी you C सेंटरमध्ये हे सर्व नंबर प्लेट ऑनलाईन बुकिंग करून ते बदललं जातं. तर मी परवा बुकिंग केलं होतं आणि आज आज मी आज त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आज मला तिथे बदलण्यासाठी बोलवलं होतं. तर मा मी माझ्या गाडीचे number plate H S R P बदलून घेतलेली आहे. ही बघा माझी गाडी. Thank you. H S R P number plate लावून घेतो मी पण लावून घेतो.
धड बघ रे.
त्या पुढची लावली, आता मागची लावतात.
हे करून आणायचा.
हे नट आहेत ना, हे काढून होल आहेत ना त्याच्या पाठचे, ते मोठे करून आणा, साचे करून आणा.
हा,
ते लगेच
कारण मी वर्कआउट नाही आहे.
हा मग फक्त हे काढून टाकलात ना
जा पटकन घेऊन या मग.
हा, पाचशे बोलतो.
त्या पाठी पाठचं पण
बोलून द्या, मी पटकन सांगतो.
गाडी ऑनलाईन करून घेत आहेत. नंबर प्लेट बसवून झाली, आता ऑनलाईन करतात.
ठीक आहे, मग मी तेच सांगतोय, मधोमध नको, ती अशी हलत राहील.
मधोमध मधोमध मारूया रे बाई, इथं मधोमध मार. नाही रे, राहणार.
मी सांगतो त्याच्यात दोन मिनिटं मी सांगतो.
इथं मार, इथं मार, हे बघ.